पैशाचा तुम्हाला हिशोब द्यावा लागेल मंत्री महोदय, कारण की हे जे पैसे तुम्ही पुरवणी मागण्यामध्ये सातत्यानं घेतात या पैशाचा एक एक हिशोब द्यावा लागेल. काल आपण पाहिलं बघाशी की अनेक लोकांनी प्रश्न, अनेक आमदार महोदयांनी प्रश्न उपस्थित केले आहेत की राज्यामध्ये अवकाळी पावसाचं कालही थैमान झाला. अध्यक्ष, मराठवाडा आणि विदर्भामध्ये काल अनेक भागामध्ये 2-2 फूट गार जमा झाली. सरसकट आपण मदत का जाहीर करत नाही? तुमच्या मराठवाड्यात जालना जिल्ह्यामध्ये तर काल मोठी गारपीट झाली, सगळे जे पिकाच्या पिकं सगळे त्या गारपीटच्या खाली आले. सरसकट कशाला तुम्ही सर्वे आम्ही करू, सर्वेच्या नंतर आम्ही देऊ, सरसकट मदत करतायत. तुम्ही ई पीक योजना चालू केली, काय काय पिकं लावली शेतकऱ्यांनी तुमच्याजवळ माहिती आहे, मग सर्वे कशाचा करताय? शेतकऱ्याचा अंत कशाला पाहताय? आणि म्हणून तुम्हाला या सगळ्या व्यवस्थेच्या आधारावर अध्यक्ष महाराज तातडीनं मदत शेतकऱ्याला करावी. हे जे पैसे आपण उचललेले आहेत, पुरवणी मागण्या येथं मंजूर करून घेतात, पहिले अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला तातडीनं मदत करा, कारखानदारांचे बोके भरू नका, हा सल्ला माझा या ठिकाणी आहे. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या पद्धतीने वाढतात अध्यक्ष महाराज, त्या आत्महत्या तातडीने थांबवल्या गेल्या पाहिजेत, ही भूमिका अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आपण एक नवीन उपक्रम केला होता, मराठा वर्सेस ओबीसी.